राष्ट्रीय चर्मकार महासंघ सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष श्रीदेवी फुलारे यांच्या अध्यक्षतेखाली महिला कार्यकारिणी जाहीर करण्यात आली.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनराव घोलप यांच्या आदेशानुसार सोलापूर शहर जिल्हा तालुका कार्यकारिणीची निवड राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या महिला महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्षा श्रीदेवी फुलारे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. सोलापूर महिला जिल्हाध्यक्षा कविता धर्मा कोडवान यांनी सोलापुरातील किल्लाबागेत महिलांची बैठक घेऊन लोकशाही पद्धतीनं सर्व महिला पदाधिकाऱ्यांची निवड केली. शहराध्यक्षपदी अनिता गवळी, शहर कार्याध्यक्षपदी भाग्यश्री शिंदे, शहराध्यक्षा अनिता गवळी आणि शहर कार्याध्यक्षा भाग्यश्री शिंदे यांच्या उपस्थितीत ही निवड करण्यात आली. नूतन पदाधिकाऱ्यांची नावं याप्रमाणे: विजया भूतनाळे, वनिता काळे, सरस्वती भनकट्टी, अश्विनी तळे, नकुशा सातपुते, गुरुशांताबाई लामतुरे, भाग्यश्री वाघमारे, पूजा कांबळे, सुरेखा काळे, राजश्री सातपुते, काजल तळे, आशा सातपुते, उज्ज्वला कांबळे, सुनीता भनकट्टी, प्रगती टाकळे, अमृता सणके, महानंदा कांबळे, रेश्मा सणके, सिद्धव्वा शिंदगे, सविता कांबळे, सरस्वती गायकवाड, कोमल सातपुते, शुभांगी कांबळे यांच्या निवडी करण्यात आल्या.
चर्मकार महासंघ याच्या वतीने चर्मकार महिला मीटिंग घेण्यात आलेलं आहे. मीटिंगमध्ये महिलांच्या समस्या, वैद्यकीय क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील व सामाजिक क्षेत्रामधील समस्या विचारण्यात आल्या व समस्यावर मार्गदर्शन करण्यात आले. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यासाठी प्रत्येक जणांना पदाधिकाऱ्यांचे नावे विचारण्यात आले व त्यांची निवड करण्यात आली.